दहशतवादी हल्ल्यानंतर दुसऱ्याच दिवशी कामावर हजर होणाऱ्या मुंबईकरांसाठी मुंबई स्पिरिट हा शब्दप्रयोग केला जातो. मात्र Pulwama तल्या दहशतवादी हल्ल्यानंतर काही स्टंटबाजांनी बंदच्या नावाखाली चक्क लोकल रोखून धरलेली आहे. पश्चिम रेल्वेवरील वाहतूक धीम्या गतीने सुरू आहे, कारण अखेर चार तास ही रेल रोको जो सुरू होता तो अखेर मागे घेण्यात आलेला आहे. निषेध म्हणून सर्व नागरिक जे आहेत ते रेल्वे ट्रॅकवर उतरलेले आणि रेल्वे पश्चिम रेल्वेची रेल्वे वाहतूक जी आहे ती विस्कळीत झाली होती. अखेर चार तासानंतर ही वाहतूक आता धीम्या गतीने का होईना आता सुरळीत झालेली आहे. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी विजय गायकवाड यांच्यासह. विजय, काय सांगाल? खरं तर राग आहे, संताप आहे, सगळं मान्य आहे, पण लोकांना यावेळी वेठीस धरलं जाते आणि आता आता सध्या काय अपडेट आहे, तर लोकलची वाहतूक कशा प्रकारे सुरू आहे?
वृषाली, बरोबर आहे, कारण सकाळी आठ वाजल्यापासून जे संतप्त नागरिक आहेत हे रस्त्यावरती उतरले होते, हे उत्स्फूर्तपणे सर्वजण उतरलेले होते, परंतु आता तब्बल चार तासाच्या नंतर या ठिकाणचं जे पोलीस प्रशासन आहे, रेल्वे पोलीस आहे, यांनी यांच्या मध्यस्थीच्या नंतर आता रेल्वे सेवा ही सुरू झालेली आहे. आता सध्या तरी धीम्या गतीने ही रेल्वे सेवा सुरू झालेली आहे, परंतु आज या रेल्वे सेवेमुळे सकाळी जे कामावर जाणारा जो प्रवासी चाकरमान्य होता तो मात्र पूर्णपणे या ठिकाणी वेठीस धरला गेलेला होता. आता आता या ठिकाणची जी परिस्थिती आहे तणावपूर्ण शांतता आहे. वृषाली.
निश्चितच विजय, खरं तर राग येणं स्वाभाविक आहे, कारण घटनाच तशी घडलेली आहे, पण याचा फटका मुंबईकरांना बसलेला आहे. मुंबईकरांच्या जे चाकरमानी होते त्यांच्या काय प्रतिक्रिया येतात?
वृषाली, बरोबर आहे. अतिशय एक दुर्दैवी घटना सुद्धा अशी होती की या ठिकाणी नालासोपाऱ्यामध्ये उद्या रत्नागिरीला चार वा अकरा वाजताचं लग्न होतं. एक वराडी कंपनी सुद्धा या ठिकाणी पूर्णपणे अडकलेली होती. लोकांमध्ये ह्याच भावना होत्या, सर्वसामान्य लोकांमध्ये, की आम्हालाही या सर्व घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो, आमच्या आम्ही त्या ठिकाणी श्रद्धांजली वाहतोय, परंतु आपल्या देशामध्ये आपल्याच नागरिकांनी आपणांना वेठीस धरणं हे कितपत योग्य आहे? काही उलटबाला बाजांमुळे हे सर्व काही घटना घडत होत्या, त्यामुळे नागरिकांनी कुठं ना कुठं तरी आपल्या देशातल्या आपल्या माणसांना वेठीस धरणं हे चुकीचं आहे, अशा सुद्धा प्रतिक्रिया येत होत्या. वृषाली.
निश्चितच. आणि आता रेल्वेच्या वाहतुकीची काय स्थिती आहे?
रेल्वे सेवा आता सध्या धीम्या गतीने सुरू झालेली आहे, कारण सकाळी चार वाजल्यापासून ही जी विस्कळीत झालेली सेवा आता पूर्ववत होण्यासाठी थोडासा वेळ लागणार आहे, परंतु रेल्वे प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांच्या माध्यमातून मात्र आता ही रेल्वे सेवा सुरळीत करण्याचं काम सुरू आहे.
निश्चितच.
वृषाली.
आणि पोलीस प्रशासन कशा प्रकारे यावर प्रतिक्रिया देत आहे हे देखील तुमच्याकडून जाणून घेणारच आहोत. तुम्ही असेच जोडलेले राहा आमच्यासोबत. विजय, तीन दृश्य आपण पाहतोय, तीन कॅमेरामधून पहिल्या कॅमेरामध्ये आपण पाहतोय कशा प्रकारे लोकांची गर्दी आहे, चाकरमानी कशा प्रकारे रेल्वे स्थानकावर रेल्वेची वाट बघत आहेत हे आपल्याला दुसऱ्या दृश्यांमध्ये पाहता येतात. तिसऱ्या दृश्यांमध्ये आहे की जे चाकरमानी कंटाळलेले आहेत, कारण चार तास हा रेल रोको जो होता तो सुरू होता आणि त्यानंतर चाकरमान्यांनी अक्षरशः ट्रॅकवरूनच चालणं पसंत केलंय आणि आपल्या पुढच्या प्रवासाला जाण्यासाठी हे चाकरमाने अक्षरशः ट्रॅकवरूनच चालत आहेत. पण अशा प्रकारे मुंबईकरांनाच वेठीस धरणं, ते सुद्धा सकाळच्या वेळेस ज्यावेळेस सगळे चाकरमाने आपल्या कामाला जाण्यासाठी निघालेले असतात, हे कितपत योग्य आहे असाच प्रश्न आता सर्व मुंबईकर विचारतात. कारण पश्चिम रेल्वेची वाहतूक तब्बल चार तास ठप्प होती, रेल रोको सुरू होता. आता चार तासानंतर धीम्या गतीने का होईना ही वाहतूक जी आहे ती सुरू झालेली आहे. मुंबईकर मुंबई स्पिरिट खरं तर हा उल्लेख नेहमीच होत असतो, पण अशा प्रकारे स्पिरिट दाखवणं कितपत योग्य आहे? कारण जसं प्रतिनिधींशी बोलणं झालं, एक वऱ्हाडी मंडळी जी होती ती देखील त्यात या रेल रोकोचा फटका त्यांना बसलेला आहे. तर कशा प्रकारे हे चाकरमानी जे आहे ते संतप्त झाले, तिकडच्या लोकांची सध्या काय प्रतिक्रिया आहे त्यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, ती पाहूया.
Pulwama येथे आतंकवादी जो हल्ला झालेला आहे, या हल्ल्याच्या निषेधार्थ लोकांमध्ये किती तीव्र प्रतिक्रिया आहेत. आपण जर बघितलात तर सकाळी आठ वाजल्यापासून ही जी ट्रेन आहे ही ट्रेन या ठिकाणी या ठिकाणी उत्स्फूर्तपणे लोकांनी बंद केलेली आहे. शहीद जवानो शहीद जवानो हम शर्मिंदा है, तुम्हारे कातिल जीत है, अशा वेगवेगळे या ठिकाणी फलक लिहिलेले आहेत. आपण जर लोक बघितलात तर अतिशय संतप्त आहेत की पोलीस या ठिकाणी लोकांना हलवण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु लोक या ठिकाणाहून हलायला तयार नाहीयेत. अतिशय तीव्र संतप्त भावना आहेत लोकांमध्ये. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, शहीद जवानो चा विजय असो, अशा वेगवेगळ्या घोषणा या ठिकाणी दिलेल्या आहेत. माझ्यासोबत काही लोक आहेत, आपण त्यांच्याशी विचारणार आहोत. बोलो, आज का कितना टाइम से ये आंदोलन चल रहा है, क्या कर रहे हैं?
आंदोलन क्या, बस जो जवाब दो उनको, भले मोदी जी एक्शन लो, हम सब पूरे देश मोदी जी के साथ है, बस एक्शन लेना चाहिए मोदी जी को।
तुरंत एक्शन फाइटिंग करना चाहिए। पाकिस्तान को खून का बदला खून से एक लाख उनको मार देना चाहिए, पूरा डिटेल में मारना चाहिए, भले भारत का हो या पाकिस्तान, कोई भी गद्दार बचना नहीं चाहिए।
अंदर बदना हाँ।
पाकिस्तान को खून का बदला खून से समझना चाहिए। इसका हमारा पूरा भारत का ये है।
ईंट का जवाब पत्थर से देना है। चौवालीस जवानों के शहीदों के चौवालीस हजार सर कट के आने चाहिए पाकिस्तान से।
दूसरा सर्जिकल स्ट्राइक बनाना चाहिए, पाकिस्तान को पूरा अंदर घुस के मारना चाहिए, पूरा पूरा घुस के मारना चाहिए।
पंतप्रधानांनी या ठिकाणी निर्णय घेणं गरजेचं आहे, दुसरं सर्जिकल स्ट्राईक करणं गरजेचं आहे, अशा तीव्र भावना या ठिकाणी लोकांमधून व्यक्त होत आहेत आणि त्यामुळे सकाळपासूनच लोक हे रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि जोपर्यंत हा बदला झालाच पाहिजे, खून का बदला खून से मिळालाच पाहिजे, अशा भावना सुद्धा यांनी व्यक्त करत आहेत. कॅमेरामॅन संदीप सह Vijay Gaikwad, T V nine Marathi, Nalasopara.